नमस्कार दादा.
नमस्कार.
आज दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी बोरखेडी गायके येथील शेतकरी मंडळी आपल्या SRT शेतीला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आपण त्यांचा परिचय घेऊ. अगोदर दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, गंगाधर प्रल्हाद उगले, राहणार बोरखेडी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
दादा, तुमचं नाव सांगा.
रामेश्वर सुखदेव गायके, बोरखेडी, जाफराबाद तालुका, जिल्हा जालना.
दादा.
माणिक मारुती गायके, राहणार बोरखेडी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
आता तुम्ही या ठिकाणी आमचा हा SRT शुन्य मशागत तंत्र विना नांगरणीचं आपलं हे SRTचा प्लॉट आहे. या ठिकाणी तुम्ही आता कपाशीचा हा प्लॉट पाहण्यासाठी आलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही कपाशीचा प्लॉट बघून तुम्हाला काय वाटतं बरं दादा?
सर, एकदम भारी प्लॉट आहे आणि खर्च कमी आहे. मुळात नागाटी करायचं काम नाही, काही नाही, बेड पद्धतीवर आहे. एवढं तण असून सुद्धा प्लॉट भारी आहे.
आणि तुम्ही आता यावर्षी किती कपाशी लागवड केलेली आहे?
आम्ही 4 एकर कपाशी लागवड केलेली आहे.
आणि तुम्ही तुमच्या कपाशीमध्ये काय प्रॉब्लेम आलेले आहे आता यावर्षी?
आमच्या कपाशीमध्ये बुरशीचा प्रॉब्लेम आलेला आहे. असे मोठाले झाडं बसू लागले.
सुकून चालले आहे का नाही?
हो, सुकून चालले.
वाळून चालले.
हो.
आणि तुम्ही एवढा समजा त्याच्यावर उपाययोजना करून पण ते थांब
काहीच काहीच फायदा झाला नाही आणि थांबत सुद्धा नाही ते.
बरं. दादा, तुम्हाला कसा वाटतो आपला हा कपाशीचा प्लॉट?
एकदम भारी वाटतो. म्हणजे भारी म्हणजे सांगायचं म्हणजे प्लॉटच्या हिशोबानं आणि आपल्या खर्चाच्या हिशोबानं हा, उत्पन्न पण चांगलं आहे कमी खर्चामध्ये.
फांद्या आणि ते.
आता आपण या ठिकाणी गेल्या 3 वर्षापासून या जमिनीची अजिबात नांगरणी केलेली नाही, रोटावेटर केलेलं नाही किंवा कुठलीच आंतरमशागत या ठिकाणी आपण केलेली नाही.
हो.
बरोबर आहे की नाही दादा?
हो हो.
आता या ठिकाणी जे मागील वर्षीचे जे आपले तुरीचे अवशेष आहे, सोयाबीनचे अवशेष आहे, तुम्ही आता या ठिकाणी डोळ्यांनी बघितलेले आहे.
हो हो, बघितले.
बरोबर आहे का नाही?
हो हो.
आणि एवढं तण असताना सुद्धा आपला हा SRTचा का एकदम सुंदर प्लॉट आहे.
एकदम एकदम सुंदर प्लॉट.
बरोबर आहे का नाही?
हो.
आज तुम्ही कपाशी लागवड केलेली आहे.
हो.
आज तुमच्या कपाशीच्या किती किती तुम्ही त्याच्यात आंतरमशागत केली?
आमच्या सहा सहा फवारण्या झालेल्या आहे औषधाच्या.
हां.
चार चार वेळेस खत टाकलेलं आहे आणि पाच पाच पाळ्या वखराच्या झालेल्या आहे.
हां. आता एवढा खर्च करून तुम्ही पुन्हा निंदणीचा खर्च तुमचा वेगळा आहे.
हो हो. हो हो.
आता याच्यात तुम्ही बघितलं की आम्ही अजिबात निंदलेलं नाही, कोळपलेलं नाही.
नाही.
बरोबर आहे की नाही दादा?
तरी पण तुम्हाला आपला हा कपाशी प्लॉट कसा एकदम चांगला वाटायला लागला आहे का नाही?
एक हो, एकदम भारी. हो.
आता शेतकऱ्यांना आम्ही सांगतो की SRT पद्धतीने शेती करा, खर्च कमी करा, उत्पादन आपलं जास्तीत जास्त कसं वाढवता येईल आणि आपली भूमाता आपल्याला सशक्त कशी करता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे शेतकऱ्यांनी, बरोबर आहे की नाही? आज वाढती महागाई, वाढता महागाई दर, मजुराचा दर हे आपल्या हातात नाही, बरोबर आहे की नाही? पण आपल्या शेतीवरचा खर्च कमी करणे हे आपल्या हातामध्ये आहे आणि आपल्या भूमातेची सुपीकता वाढवणे आपल्या हातात आहे. आपण रासायनिक खतांचा भडीमार करू लागलो, त्याच्यामुळं आपल्या जमिनी नापीक होत चालल्या आणि त्याच्यानं तुमच्या जमिनीमध्ये बुरशांचे अटॅक जास्त वाढायला लागले. आपल्या जमिनीमध्ये गांडुळांची संख्या आवश्यक आहे, पण आपण रासायनिक खतं जास्त केमिकल वापरू वापरू काय करू लागलो, हे गांडुळांचा नाश करू लागलो, त्यातली जे जमिनीतली जी सृष्टी आहे ती नष्ट करू लागलो. मग त्याच्यानं आपल्या मालावर त्या बुरशांचा अटॅक होत असल्यामुळं आपला प्रचंड खर्च वाढत चाललेला आहे. आणि या ठिकाणी बघता तुम्ही आमच्या जमिनीमध्ये एवढा काळी कचरा आहे, कुठल्याही प्रकारची निंदाई नाही, काहीच नाही, बरोबर आहे की नाही?
हो हो.
तर तरी पण या ठिकाणी तुम्हाला एखादं झाड आपलं हे बुरशीसारखं यांनी वाळलेलं आढळलं का?
नाही ना, नाही ना, काहीच नाही. नाही नाही, एकदम फ्रेश झाड आहे.
तर आता तुम्ही या नंतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
हो, की SRT शेती फार खूप चांगली आहे आणि कमी खर्चामध्ये आहे.
दादा, तुम्हाला कसं वाटतं SRT?
एकदम ओके वाटतं.
आहे का नाही? दादा, तुमचं काय मत आहे?
माझं असं मत आहे की सर्व शेतकऱ्यांनी अशीच SRT पद्धती शेती करावी आणि कमी खर्चामध्ये उत्पन्न जास्त आहे.
उत्पन्न.
धन्यवाद दादा, तुम्ही एवढ्या दुरून माझ्या शेतीला भेट देण्यासाठी आला. मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.